म्हसळा तालुक्याच्या ठिकाणी NCP संपर्क कार्यालयाचं उद्घाटन 4 ऑगस्ट रोजी झालेलं आहे. म्हसळा शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी प्रभळकर कॉम्प्लेक्स महाड बँकेच्या शेजारी या ठिकाणी दुपारी 3 वाजता रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आलं. नागरिकांच्या हिताचे प्रश्न आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी लक्षात घेऊन जनसंपर्क कार्यालयाची अतिशय गरज होती असं मनोगत तटकरे यांनी यावेळेस व्यक्त केलं. विकासात्मक कामांना गती या कार्यालयाच्या माध्यमातून नक्कीच मिळेल. विकासाचा नवा पर्व या परिसरातील गावांमध्ये अधिकपणे कसा येईल याकडे नक्कीच लक्ष असेल. संपूर्ण जिल्ह्यामध्ये भरभरून विकास आपण करू शकलो म्हणून जनतेचे भरभरून प्रेम आपल्याला मिळत आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून भविष्यात आणखीन गतिमान विकास या तालुक्याला आणखीन बळकट करणार असेल. त्यामुळे हा तालुका ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण तालुका नक्कीच असणार आहे असा विश्वास या उद्घाटन प्रसंगी तटकरे यांनी कार्यकर्त्यांना दिला. यावेळेस अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. म्हसळा तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी तालुका अध्यक्ष बनकर महादेव पाटील, माजी जिल्हा परिषद कृषी सभापती बबन मनवे, नाझीम हासवरे, नईम दळवी, शाहिद उकये, किरण पालांडे, महेश घोले, नवाब कौचाली, समीर काळोखे, असल कादिरी, सोनल घोले, झांगीर मॅडम, मधुकर गायकर, सरोज म्हाशिलकर यांच्यासह अनेक बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.